हाय, हॅलो, नमस्ते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल. असेच मस्त राहावा, हसत राहावा आणि आजचा स्पेशल असा ब्लॉग बघत राहा. राहा, मला काही कमेंट आलेला, राहावा म्हणू नका ताई, राहा म्हणत जावा. ठीक आहे, आता राहावा आणि राहा ह्याच्यातलं मला काही डिफरन्स कळला नाही, पण ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर तसंच काहीतरी. तर आत्ता जवळपास दुपारचे वाजले 2, 2:30, 3 झाले असतील. बघू द्या एकदा घड्याळ. हां, 2:15 वाजलेत. <laughs> माझं जेवण वगैरे झालंय, बरंचसं काम पण आवरलंय, फक्त थोडंफार राहिलंय. तर ब्लॉग स्टार्ट करण्याचं कारण असं आहे की आजचा फुल डे ब्लॉग असणार आहे आणि आज आम्हाला जायचं आहे पण मम्मीकडे. मम्मीच्या बाजूला एक आहेत काकू, त्यांच्या त्यांच्याकडे पूजा आहे. सो आम्ही तिकडे जाणार आहे फंक्शनला. एवढे असं बरंचसं काही. सो आजचा ब्लॉग असंच पुढे कंटिन्यू बघत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल आणि आजपासून शंभूसाठी काहीतरी न्यू स्टार्टअप केला आहे, जे की कालपासून शंभूला स्विमिंगचा क्लास लावला आहे. ॲक्च्युली परीला पण लावायचा आहे, पण परी घरीच घाबरतीये आणि त्यातनं शंभूला काल बघून तर ती अजून घाबरली. आता माहीत नाही, आज परी डेअरिंग करत असेल तर ठीक आहे, नाही तर परीच्या काय मी नादी लागणार नाही, कारण हां इकडं आहे ती. हां का इकडं बसली, काय करते? हां, तर आणि आजपासून शंभूला ॲबॅकसचा क्लास लावलाय, तर तो एवढा खुश आहे. म्हणजे पोरांना आहे ना खूप मोठी गोष्ट नाही लागत खुश होण्यासाठी. तर फक्त त्याला ॲबॅकसचे हे 2 बुक्स भेटलेत आणि हे असं काहीतरी भेटलंय. मी ॲक्च्युली यूट्यूबला सर्च केलेलं आहे ॲबॅकसबद्दल, तर हे वालं भेटतं, हे वालं देतात ते लोक किटमध्ये. माहीत नाही ह्याचं काय रिझन आहे, कशासाठी लागतं, पण बघूयात आता कसं काय रिस्पॉन्स येतं. तर शंभूचं आत्ताचं रुटीन खूप पॅक झालं आहे. म्हणजे उन्हाळ्याची सुट्टी आहे पण त्याला काहीच एन्जॉय करायला नाही. म्हणजे त्याला सकाळी ॲबॅकसचा क्लास आहे, दुपारी ट्युशन आहे, ट्युशन झालं की स्विमिंगचा क्लास आहे, स्विमिंगचा क्लास झालं की हँडरायटिंगचा क्लास आहे. हँडरायटिंगचा क्लास याच्यासाठी की शंभू आता जे न्यू स्कूलमध्ये जॉईन झाला आहे तिथं आधी कर्सिव्ह लेटर होता आणि कर्सिव्ह लिहायच्या नादात शंभूचं हँडरायटिंग खूप खराब झालं, म्हणून त्याला हँडरायटिंगचा स्पेशल क्लास लावला आहे, जो की ऑनलाईनच लावला आहे. म्हणलं ऑफलाईन माझ्याकडे पण तेवढा टाईम नाही की त्याला न्या. मला तर माहिती की मी खूप सारे महिने झालं क्युअर स्किनचे हे प्रोडक्ट यूज करते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझ्या फेसवरती बघू शकता की खूप छान ग्लो आलाय, पिंपल्सचे मार्क पण गेलेले आहेत आणि पिंपल्स येणं पण बंद झालेलं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात आधी मी तुम्हाला हे क्लिअर करते की हे एक क्युअर स्किनचं ॲप आहे जे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता प्ले स्टोअरमधून. तर ते ॲप डाउनलोड करायची पद्धत खूप सोपी आहे. म्हणजे की तुम्ही मोबाईल नंबर टाका, रजिस्ट्रेशन करा, खूप सारे क्वेश्चन्स आन्सर येतात, त्याचे आन्सर द्या, फेसचा फोटो क्लिक करा. फेसचा फोटो क्लिक केल्याच्या नंतर तुमचे ते डॉक्टर्स तुमच्या फेसला ॲनालिसिस करतात आणि तुमच्या फेससाठी जे लागणार आहे ते कस्टमाइज एक प्रोडक्ट तयार करतात आणि ते तुम्हाला सजेस्ट करतात. तर मला हे वाला किट सजेस्ट झालेलं आहे जे की 2100चं आहे आणि 2100च्या किटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत 5 टोटल प्रोडक्ट्स आणि जे की 3 ते 4 आठवड्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट दिसणार आहे. ह्याची ॲक्युरेसी आहे 98%. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डर्मटॉलॉजिकली टेस्टेड आहे आणि गव्हर्नमेंट सर्टिफाईड सुद्धा आहे. याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. तर आजच माझं सकाळी फॉलोअप सेशन झालंय. मी त्याच्यात परत एकदा फोटोज वगैरे क्लिक केले आणि आता ते डॉक्टर माझ्या स्किनला चेक करतील आणि ते मला सजेस्ट करतील की मला हेच वालं किट यूज करायचं की मला वेगळं वालं किट लावायची गरज आहे. सो गाईज, हे फक्त 2100चं किट आहे आणि जर तुम्ही माझा Coupon code ASHWINI100 use केला तर तुम्हाला मिळणार आहे 100 रुपयेचं स्पेशल डिस्काउंट. तर बघा, मला आजच त्यांच्या डॉक्टरांचं रेकॉर्डिंग आलेलं आहे, मी तुम्हाला ते ऐकवते.
Hello guys, this is Dr. Fida from CureSkin. Today I'm doing your face checkup and
हे आहेत जे 5 प्रोडक्ट्स, तर ह्या आहेत टॅबलेट आणि ह्या आहेत क्रीम आणि हा आहे फेस वॉश आणि सनस्क्रीन. मी फेस वॉश जसं आत्ताच केलाय. मला जायचं आता बाहेर उन्हात शंभूला ट्युशनला सोडायला, म्हणून मग मी आता सनस्क्रीन अप्लाय करते, जे की खूप इम्पॉर्टंट असतं. तर ह्यातले जे काही प्रोडक्ट्स आहेत जे नाईटला यूज करतात आणि काही डेला, तर हे तुम्हाला सगळ्या ॲपमध्ये बघायला भेटेल की डेला काय वापरायचं, नाईटला काय वापरायचं. तर तुमची स्किन रिपेअर करण्यासाठी तुम्हाला कुठेही बाहेर डॉक्टरकडे जाऊन खूप सारे खर्च करायची अजिबात गरज नाही. तुम्ही घर बसल्या तुमच्या स्किनवरचे प्रॉब्लेम नक्कीच फिक्स करू शकता. ॲपमध्ये तुम्हाला सगळे इन्स्ट्रक्शन येतात की ही क्रीम किती क्वांटिटीमध्ये कुठल्या टाईमला लावायची, डाएट प्लॅन काय असावा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटतील. घरी बसल्या बसल्या तुम्ही मोबाईल यूज करून तुमच्या स्किनला फिक्स करू शकता. आणि हो, त्यांचं फ्री आणि फास्ट डिलिव्हरी आहे आणि कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. जर तुम्ही ही क्रीम केली तर यूज केली तर तुमच्या स्किनवरती चांगले चांगलेच इफेक्ट बघायला भेटणार. साईड इफेक्ट कोणताच नाही आहे. माझं तर स्किन तुम्ही बघू शकता खूप छान झाली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुमच्या स्किनवरचे प्रॉब्लेम सगळे फिक्स करा. चलो ट्युशन चलो. शंभू अँड परी. शंभू भरतो बॅग, परीचं चाललंय रामायण. एक नाहीत आमच्याकडे ही शान आहे.
ही प्याची गोष्ट आहे का ती? हा.
अनहेल्दी चीज पिती, अनहेल्दी.
का पिते मग?
ॲक्च्युली आहे ना, ह्या बाटल्या आम्ही त्या दोघांसाठी आणलेल्या, तीन आणलेल्या, पण त्यांच्यातले एक जण आज गायब झालेत ना, मग तिसरी राहिलेली काय करणार ना, म्हणून पिते.
हम्म, हम्म, हम्म. तर हे आमच्या इकडं चालू आहे कार्यक्रम तिचा. हे TV unit आहे इथं. हे काय करा म्हणजे त्या डिझाईनमध्ये दिसत होतं.
हा, आणि किचनचं बघा, किचनचं बऱ्यापैकी झालंय कवर, दाखव एकदा.
डिझाईनमध्ये किचन तर झालंय बऱ्यापैकी. होत आलंय इकडचं इकडचं होत आलंय बऱ्यापैकी. इकडं मंदिर आहे.
इकडे देवघर, देवघर तिकडं.
हां, देवघर. आणि इकडं पण अजून इकडचं व्हायचं, इकडं चालूच नाही केलं.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, काल मम्मी आलेली बघायला.
हम्म,
मम्मी म्हणते एवढं मोठं घर होतं, तुम्ही सगळं छोटं करून टाकलं. ते बघून चप्पलचं स्टँड, तो बसायचा टेबल आणि किचनचे ते आहेत ना भिंतीवरचे, तर ते बघून मम्मी म्हणते की माझा जीव गुदमरायला लागला, तुम्ही किती छोटं करून टाकले सगळं.
हम्म, हम्म.
अजून तर सामान ठेवल्यावर तर फारच पॅक होणार आहे, काहीच जागा नाही राहणार.
छोटं म्हणजे अरे असं थोडी आहे. मग मोकळं मोकळं ठेवून काय करायचं?
मोकळं मोकळं छान वाटतं घर जरा. आता आपलं घर कसं छान वाटतंय ना मोकळं मोकळं, तसं इथं फुल सामानाने पॅक.
मग लोक आली तरी खालीच बसवायचे का मोकळ्यात?
हा, चटई टाकायची आणि बस म्हणायचं. तर बघा शंभू परी गेले ट्युशनला, त्यांना मगाशी सोडून आम्ही बांधकामावर जाऊन आलेलो, तुम्हाला दाखवलेलं फर्निचरचा. तर आता जायचंय स्विमिंगला. तर मी टॉवेल वगैरे घेतलं इकडे बॅगमध्ये पॅक करून. आणि अहो शंभूची ही पॅन्ट राहिली ना स्विमिंगची, विसरलेच. तर बॅग घेतली. आता बघू, काल तर शंभूला काल सोडलेलं, आज माझ्या डोक्यात ते परीला पण बघायचंय. आता परी काय करते काय माहिती, परी तर खूप घाबरतीये आणि भीती वाटतीये मला. <laughs> परी जर घाबरली तर काय व्हायचं त्याचं पण टेन्शन आहे. त्याच्यामुळे आज बघू, जर परी जात असेल तर ठीक आहे, नाही तर मग तिला जास्त फोर्स करून पण उपयोग नाही आहे. आता असंच पुढे कंटिन्यू बघा. <laughs> खुशी परी तू पण पोहणार आहेस आज? आ
हो.
आता छोटे छोट्या पाण्यामधले ना ते माझे कुठे लागते माहितीये का?
हो का नाही सांग. हा हा,
हे बघ इथं.
अच्छा बरं चला.
मोठं.
शंभू परीची मज्जा, हे दोघं पायपाला सोडणार आणि परी तर बघा, परी मज्जा येते का?
घे श्वास घे आणि खाली जाऊन सोड.
परी अशी चिकट गुंड सारखी.
बळ सोडली इकडे जा. चल श्वास घे आणि खाली सोड. श्वास घे आणि नाकाने खाली सोड.
हा जा शंभू डुबकी, हा हा का, हा जा खाली.
हा जा. हा सोड खाली जाऊन, सोड खाली जाऊन. अरे मूर्ख, तोंड उघडायचं नाहीये, बंद ठेव तोंड.
बरं ठीक आहे
हा श्वास घे, श्वास घे. हा जा खाली.
परी, तू जा आता खाली, खाली जा परी, खाली जा.
हा गुड बॉय, गुड बॉय. आता परत ते सेम तसं कर, तसं कर. चल.
अयो परी तर जाम घाबर, परीने पकडलाय बघा ना पाईप कसा.
तिने तो त्याच्यासारखं जर करत असेल तर हिला बाकीचं घ्यायला, नाही तर नको बाबा.
नाही नकोच तिला घ्यायला, नाही ती करणार नाही, ती बघा ना कसली घाबरली, ती पकडूनच बसली.
ही चोंगी उगा. जा ना खाली.
नाही परी तुला टाकून देईल काका आतमध्ये, टाकून देईल पटकन, तसं कर, खाली जा, जा खाली पटकन.
सोडू का इकडे तुला?
धरायचंय कशाला, पवायचंय. येडी ग येडी पोरगी खरंच.
काय आणलं? ऐ रताळे
ही मॅडम आली बघितलं तर थोड्या दिवसांसाठी नोटबुक घ्यायला लावली, तिच्याकडे मॅथची नोटबुक नव्हती, स्क्वेअर बुक. हे बघा स्क्वेअर बुक, लीड पेन्सिल तर आतापर्यंत 50 झाल्यात. हिला तरी दरवेळेस घेते आल्यावर, त्या पोराने तर आतापर्यंत किती लीड पेन्सिल घेतलं सांगता येत नाही. बिनकामाचा खर्च करायला होतात.
दाखव काय लीड पेन्सिल रताळे.
काय करा बघित आता अभ्यास करायच्या नावाने शून्य आणि उगाचच पेन्सिल आणि बुक घ्यायला लावली.
ह्याची पण लय नाटकं असतात ह्याची. बघू इकडं. ए दात पाडक्या, हे दात दात दाखव रे, हलतोय तो. दात दाखव. <laughs> ए हार निघणार आहे ते, दात निघतोय त्याचा.
शंभूचं दात लागले हलायला. तुम्हाला वाटत असेल मी हे कपडे का, तर ऍक्च्युली आम्ही मम्मीच्या घराच्या शेजारी एक काकू आहे, त्यांच्याकडे गंगापूजन होताच म्हणून आम्ही तिकडे गेलेलो. पण तिकडचं काहीच नाही दाखवलं, कारण घरी आल्याच्या नंतर लक्षात आलं की आज ब्लॉग होता, ब्लॉग चालू आहे आजचा. आणि आता ह्यांनी हे बसलेत घेत काय पण.
मी खोलून देतो. अरे नको, मी खोललेला.
आरवी नितीन चोरमले आणि मॅडम लगेच बुक वरती नाव टाकायला होतात, कारण शंभू घेईल ना नाहीतर, है ना?
नाही.
लगेच म्हणून नाव टाक, नाव टाक.
आपण पोरींची बुक नाही घेत.
ए, त्याच्यावर कुठं गर्लची जेंटची तसं काय असतं का?
अरे नितीन चोरमले.
बॉयची गर्लची बुक मध्ये थोडी असतं तसं काय.
असतो.
बस का, टाकलं नाव घे.
तिला टाकून द्यायचं ना, तू कशाला टाकायचं?
ती हाय येडी.
डबल एला ई ए असतो.
तर आता काय आम्ही जेवण वगैरे तिकडूनच करून आलो, त्याच्यामुळे फुल पॅक आहे.
कॅपिटल ए स्मॉल
आता जेवायचा विषयच नाही, आता डायरेक्ट सो जाने का. आणि आता शंभूला कारण शंभूला खूप सारे क्लास लावलेत.
आणि लवकर झोपायचंय का सकाळी उठायचं?
शंभूला सकाळी 9 वाजता अबॅकसचा क्लास आहे, 9 ते 11. परत दुपारी 3:30 ते 5 का हँडरायटिंगचा आज क्लास मिस झाला.
गेला आपला क्लास हँडरायटिंग.
हँडरायटिंगचा क्लास संध्याकाळी 8 ते 9 आहे, ऑनलाईन येतो. आणि स्विमिंगचा क्लास आहे, ट्युशन आहे रेग्युलर.
स्विमिंगच आहे तरी ही क्रिकेट अकॅडमी जरा स्किप झाली.
हे माझे हाल हाल बनवतात.
हा, कारण म्हणलं क्रिकेट अकॅडमी बंद केली आहे थोडा दिवस, कारण त्याला परत मग तो खेळणार कधी ना, जर पूर्ण शेड्यूल पॅक राहिलं तर सुट्टी लागून पण उपयोग नाही त्याला असं वाटेल म्हणून. सो आता आज लवकर जरासं झोपायचं म्हणजे सकाळी
क्रिकेट अकॅडमीला काय तू अभ्यासासाठी जातो का? खेळायला जातो ना?
खेळायला जातो, पण घरचं वेगळं आलं, थोडं रिलॅक्स असतात तिथं पण ते कोच असतात,
काय रिलॅक्सच असतो ना तू तिथं पण? तिथं पण टनाटना उड्या मारत असतो.
पळत बिळत असतो की पळायला होतात की रनिंग वगैरे करायला.
मग तेच ते टनाटना उड्या मारायचं त्याला माहितीच आहे.
मी असलं फास्ट पडतं सगळ्यांच्या पुढे मी
लय उड्या मारतो.
लय उड्या मारतो माहितीये.
एक
बर चला झोपू.
चला झोपूयात, माझे आता डोळे पेंगलेत पेंगले.
घेतला डायरेक्ट गाडी फट फट चालवेल.
चल बाय बाय, गुड नाईट कर चल.
बांग बांग.
चला सो गाईज, आजच्या ब्लॉग मध्ये काय विशेष नव्हतं मला वाटतं, है ना? होतं का काय?
अगं परे, हे कशाला
नव्हतं ना एवढं काय विशेष नव्हतं
आता काय, आता तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये फर्निचर आपलं झालेलं दाखव सगळं, किंवा
अरे पुढचे कपडे पुढचे कपडे.
अजून.
फर्निचर काय चालू आहे कसं काय.
हा, मग अशी आम्ही जाऊन आलो पण एवढं काय दाखवलं नाही है ना. आता पण आम्ही गेलेलो रात्री, पण अजून त्यात पण दाखवण्यासारखं काही नाहीये. सो चला आजचा
थोडस झालं ना सगळं मग भारी वाटन दाखवायला.
लीड भेटली का तुला? लीड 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 हाय कुठे हाय ह्याच्यात.
तेच तेच. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.
अय, ते कुठे ठेवली येडे त्यात Mummy
Tata, bye bye, good night.
Good night करा, गुड
बघ.
ए गुड नाईट करा, बाय बाय करा.
नाईट करा, गुड नाईट.
Good night.
परीचं चाललंय कोंबा कोंबी, आता कंपास पॅक करायची कुठं काय.
हे बघ हो ही पॅकेट मध्येच.
चला कोंबा कोंबी गुड नाईट करा.
परी.
ए कोंब्यांना गुड नाईट करा.
हम्म.